नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला MPSCमधील कोणतं पद आपल्यासाठी योग्य ठरणार आहे याचा analysis कशा पद्धतीने करायचं याबाबत मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची बाब काय असते की आपण MPSC का करतो? तर एखाद्या अधिकाऱ्याची क्रेज असते किंवा अधिकाऱ्यांना मिळणारा जो काही मानसन्मान असतो, त्यानंतर अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी गाडी आपण बघतो लाल दिव्याची किंवा जो काही आजकाल <clears throat> दिवा असतो त्या पद्धतीने, लाल दिवा तर आता बंद झालेला आहे. परंतु मित्रांनो, जे काही महाराष्ट्र शासन लिहिलेली गाडी आपण जेव्हा बघतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये देखील त्या अधिकाऱ्यासारखंच आपणही बनावं ही आवड किंवा ही क्रेज आपल्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण होत असते. परंतु बघायला गेलं तर त्या ठिकाणी असं होतं की बऱ्याच वेळेला आपली आवड म्हणजे आतून जे आपल्याला वाटणारं असतं तर ते वेगळं असतं. फक्त तात्पुरती जी क्रेज म्हणावी लागेल किंवा एखाद्या चांगल्या अधिकाऱ्याचं आपण इन्स्पिरेशनल भाषण ऐकून घेत असतो आणि आपल्यालाही मग वाटायला लागतं की आपण देखील त्या पद्धतीने अधिकाऱ्यासारखंच, या अधिकाऱ्यासारखंच IPS officer बनलं पाहिजे, IAS बनलं पाहिजे, डेप्युटी कलेक्टर बनलं पाहिजे किंवा TAHSILDAR बनलं पाहिजे. परंतु मित्रांनो, खरोखर आपल्याला MPSC का करायची आहे हा प्रश्न जर स्वतःला आपण विचारला तर मात्र मग आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे त्या ठिकाणी मिळू शकतात. मग MPSC फक्त आपल्याला मानसन्मानासाठी करायची आहे का? मग MPSC जी करायची आहे तर एखाद्या अधिकाऱ्याचं अनुकरण करायचं म्हणून त्यासाठी करायची आहे का? की MPSC आपलं पॅशन आहे की माझ्या आईवडिलांचं स्वप्न आहे किंवा माझं स्वतःचं स्वप्न आहे, मला अधिकारी बनून त्या ठिकाणी एक चांगलं काम समाजासाठी असेल, एखाद्या गोरगरीब वर्गासाठी असेल, चांगल्या पद्धतीचं काम मला करायचं आहे. जेव्हा असं पॅशन किंवा अशी आवड तुमच्या मनामध्ये निर्माण होईल, जेव्हा तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर मिळेल, त्यावेळेस मात्र तुम्ही MPSC करायला सुरुवात केली पाहिजे मित्रांनो. आता MPSC करत असताना कोणत्या पदासाठी त्या ठिकाणी आपण योग्य आहोत हे analysis कसं करता येईल? कोणतं पद आपल्यासाठी योग्य ठरणार आहे? कोणतं पद जर आपण भविष्यामध्ये MPSCमधून मिळवलं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण जेव्हा MPSC करत असतो त्यावेळेस आपल्याला प्राधान्य विचारले जात असतात. मग क्लास 1 अधिकाऱ्यामध्ये सगळ्यात वरची पोस्ट कोणती, तर डेप्युटी कलेक्टर आहे, डेप्युटी CEO आहे, DDR आहे, अशा विविध क्लास 1च्या नोकऱ्या आहेत, पदं आहेत. आणि क्लास 2 अधिकारीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी BDO गट ब आहे, त्यानंतर चीफ ऑफिसर गट ब आहे, नायब TAHSILDAR आहे, कक्ष अधिकारी आहे, अशा विविध पदांना त्या ठिकाणी गट ब मध्ये आपण बघत असतो. मग या प्राधान्य देताना किंवा आपल्याला कोणत्या पदाची आवड आहे किंवा कोणतं पद जर त्या ठिकाणी आपण निवडलं तर निश्चितपणे आपल्याला जी काही समाजकार्याची किंवा जे काही चांगलं नोकरी करण्याचं जे आपलं स्वप्न आहे तर ते आपलं कोणत्या पदाच्या माध्यमातून पूर्ण होईल याचं analysis त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी करणं फार फार गरजेचं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता आहे? जर analysis करायचं असेल की कोणतं पद मी ते मिळवलं पाहिजे किंवा कोणतं पद माझ्यासाठी योग्य ठरेल, तर सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा म्हणजे स्वतःला काही प्रश्न विचारले पाहिजे. पहिला प्रश्न म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला शैक्षणिक पार्श्वभूमी कोणती आहे. शैक्षणिक पार्श्वभूमी जर तुमचं समजा BSc agriculture झालेलं असेल, समजा तुम्ही MSc agriculture असाल, तर त्या ठिकाणी निश्चितपणे तुम्हाला ज्या काही कृषी अधिकारी पदभरती होते, तालुका कृषी अधिकारी असेल, उपविभागीय कृषी अधिकारी आहे, तर कृषीशी संलग्नित जर पद तुम्हाला हवं असेल, आपल्या ग्रॅज्युएशनचा, आपल्या पोस्ट ग्रॅज्युएशनचा उपयोग त्या ठिकाणी शेतकऱ्यांना किंवा आपल्या त्या विभागाला झाला पाहिजे असं जर वाटत असेल तर तुम्ही कृषी विभाग त्या ठिकाणी निवडणं गरजेचं आहे. जर तुम्ही कृषी पदवीधर असाल आणि तुम्हाला जर विविध योजना राबवणं, त्या ठिकाणी विविध त्या ठिकाणी जमीन महसूल विषयक कामकाज करायचं असेल तर त्या ठिकाणी निश्चितपणे तुम्ही महसूल विभाग निवडला पाहिजे. कृषी पदवीधर जो आहे तर तो निश्चितपणे महसूल विभागामध्ये जे शेतकरी बांधव असतात, महसूल विभागामध्ये जे गोरगरीब त्या ठिकाणी तळागाळातील लोकं असतात त्यांच्यासाठी आपल्याला योजना राबवायच्या असतात. तर कृषी पदवीधर असल्यामुळे ग्रामीण भागाचा चांगला टच, चांगले प्रश्न, चांगल्या समस्या या व्यक्तीला माहिती असतात. त्यामुळे महसूल विभाग जर कृषी पदवीधरांनी जर निवडला तर ते अतिशय चांगल्या पद्धतीने त्या गोष्टीला न्याय देऊ शकतात. त्यानंतर कृषी पदवीधर हे पोलीस डिपार्टमेंटमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं काम करू शकतात. म्हणजे मी कृषी पदवीधराबाबतच बोलतोय असं नाही, तर इतर पदवीधरसुद्धा चांगल्या पद्धतीने विविध क्षेत्रामध्ये काम करू शकतात. परंतु मित्रांनो, ज्या व्यक्तीला ग्रामीण पार्श्वभूमी आहे, ज्या व्यक्तीची नाळ त्या मातीशी जोडली गेलेली आहे आणि जो व्यक्ती गोरगरिबांच्या समस्या समजून उमजून त्या गोष्टी चांगल्या पद्धतीने त्यांच्यापर्यंत पोचू शकणार आहे, योजना पोचवू शकणार आहे, तर अशा व्यक्तीसाठी महसूल विभाग झाला, कृषी विभाग झाला या किंवा पंचायत राज विभाग ज्याच्यामध्ये ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर आपण बनू शकतो, डेप्युटी CO बनू शकतो. याच्यामध्ये ग्रामीण भागाशी जर आपण जोडले गेले असाल तर निश्चितपणे आपण तो जॉब चांगल्या पद्धतीने करू शकतो. दुसरा मुद्दा म्हणजे त्या ठिकाणी जर तुमचं ग्रॅज्युएशन हे इंजिनिअरिंगमधून झालेलं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जी काही क्लास 1 अधिकाऱ्यांसाठी अभियांत्रिकी सेवा परीक्षा होते MPSC मार्फत, तर त्याची निवड केली पाहिजे. त्याच्यामध्ये सुद्धा इरिगेशन डिपार्टमेंट आहे, PWD department आहे, अशा विविध डिपार्टमेंटमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या कौशल्याचा किंवा तुमच्या ग्रॅज्युएशनच्या ज्ञानाचा उपयोग त्या ठिकाणी करता येऊ शकतो. त्यानंतर जर तुमचं लॉ झालेलं असेल मित्रांनो, LLB झालेलं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही JMFC जे काही जज किंवा ज्युनियर डिव्हिजन जे काही जजेस निवडले जातात तर त्यांची परीक्षा त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीने शैक्षणिक पार्श्वभूमी ओळखून आपण सर्वप्रथम ते पद निवडलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण काही प्रश्न स्वतःला विचारले पाहिजे की मला त्या ठिकाणी कार्यालयीन कामकाजाची आवड आहे का, मला डायरेक्ट लोकांशी संलग्नित असलेला जॉब याची आवड आहे का. म्हणजे मित्रांनो, हे जे जॉब मी तुम्हाला सांगतो आहे, डेप्युटी कलेक्टर असेल, TAHSILDAR असेल, DYSP असेल, तालुका कृषी अधिकारी असेल, तर हे सर्व जॉब जे आहेत तर ते पब्लिक ओरिएंटेड आहेत. डायरेक्ट तुमचा कॉन्टॅक्ट जनतेशी उद्या येणार आहे. उद्या जर तुम्ही क्लास 1 अधिकारी, क्लास 2 झालात तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट हा जनतेशी आलेला असतो. मग त्याची आवड तुम्हाला आहे का? तुम्हाला ग्रामीण भागामध्ये फिरायला आवडतं का? ग्रामीण भागाच्या समस्या समजून घ्यायला आवडतं का? या गोष्टी जर तुमच्या पॉझिटिव्हली उत्तर येत असेल, या गोष्टींचं जर उत्तर योग्य आणि सकारात्मक येत असेल तर निश्चितपणे तुम्ही ग्रामीण भागामध्ये सुद्धा या पोस्टिंग होणाऱ्या जॉबला त्या ठिकाणी निवडणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही स्वतःला प्रश्न असा विचारला पाहिजे की मी कठीण परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी शांत राहून योग्य निर्णय घेऊ शकतो का, का मी घाबरून जातो किंवा मला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात टेन्शन येतं, याचं ॲनालिसिससुद्धा तुम्ही केलं पाहिजे. कारण मित्रांनो, भविष्यामध्ये जेव्हा तुम्ही अधिकारी होता तर त्यावेळेस तुम्हाला वेगवेगळ्या प्रसंगामध्ये तुम्हाला कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा योग्य निर्णय घ्यावा लागतो. तुम्ही जर उद्या TAHSILDAR झालात, अचानकच काही लोकांचा मोर्चा येऊन जातो, अचानकच काही लोक निवेदन, 100-125 लोक येऊन निवेदन द्यायला तुमच्या कॅबिनमध्ये येऊन जातात, अचानकच एखाद्या गावामध्ये दगडफेक सुरू होऊन जाते किंवा पोलीस विभागामध्ये जर तुम्ही असाल आणि तुम्ही जर नेतृत्व गुण चांगला जोपासलेला असेल, त्या ठिकाणी योग्य निर्णय क्षमता जर तुमची असेल तर पोलीस डिपार्टमेंटमध्ये, महसूल विभागामध्ये किंवा इतर विभागामध्ये सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीचं काम करू शकतात. हे analysis तुम्ही करणं गरजेचं आहे. म्हणजे एक तर शैक्षणिक analysis झालं, त्यानंतर आपली आवड हे ओळखून त्या ठिकाणी आपले स्वतःचे जे प्रश्न मी सांगितले ते प्रश्न आपण जर स्वतःला विचारले तर त्या ठिकाणी जर सकारात्मक उत्तर येत असेल तर त्या जॉबला तुम्ही पसंती दिली पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना त्या ठिकाणी आवड असते. बऱ्याचशा लोकांना असं वाटतं एखादा चित्रपट बघून घेतो आपण, आपण समजा गंगाजल चित्रपट बघितला, त्यानंतर आमिर खानचा जो सरफरोश आहे किंवा नुकतेच आलेली सिंगम वगैरे, तर त्याचंही डोक्यामध्ये एक प्रकारे जे काही आपण म्हणतो भूत घुसून जातं की मलाही आता वर्दी मिळवायची आहे, मलाही आता पोलीस अधिकारी व्हायचं आहे. परंतु मित्रांनो, चित्रपटामध्ये दाखवलेली वस्तुस्थिती किंवा चित्रपटामध्ये जे नाटकीय रूपांतरण केलेलं असतं ती बाब आणि ॲक्च्युअल वस्तुस्थिती यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. जेव्हा चित्रपटामध्ये तो 8 ते 10 गुंडांना एखाद्या मोठ्या व्यक्तीच्या गुंडांना मारतो तर त्याचे होणारे परिणाम काय असतात हे चित्रपटामध्ये तो हिरो जरी फेस करू शकत असला तरी ॲक्च्युअल परिस्थिती ही वेगळी असते. त्या ठिकाणी जर आपण असा काही उपद्व्याप केला किंवा सत्तेच्या विरोधात जाऊन आपण जर काही चुकीचं काम केलं तर त्या ठिकाणी मात्र आपल्याला या गोष्टी मोठ्या प्रमाणात फेस कराव्या लागत असतात. इव्हन तुम्ही खरे जरी असलात तरी त्या ठिकाणी सत्तेपुढे शहाणपण चालत नाही हे जे आपण ऐकतो तर त्या पद्धतीने तुमचं नुकसानसुद्धा होऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो, डोक्यामध्ये जर असं पॅशन असेल की मला वर्दी मिळवायची आहे आणि मी असं काम करून दाखवेल तर तशी वस्तुस्थिती राहत नाही. त्या ठिकाणी वर्दी कशासाठी मिळवायची आहे किंवा खाकी कशासाठी मिळवायची आहे तर जर प्रश्नाची उत्तरं अशी असतील किंवा समाजामध्ये जे काही गुन्हेगार प्रवृत्ती आहे किंवा समाजामध्ये जे काही चुकीचे लोक आहेत तर त्यांना त्या ठिकाणी योग्य मार्गावर आणण्यासाठी मला पोलीस बनायचं आहे किंवा मला खाकी वर्दी त्या ठिकाणी मिळवायची आहे, अशा थोड्याशा सकारात्मक दृष्टीने जर विचार केला तर तेव्हा आपल्याला वस्तुस्थितीचं पण भान असतं आणि योग्य प्रकारे आपण काम करू शकतो, निर्णय घेऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो, अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे आपली कौटुंबिक पार्श्वभूमी कशी आहे. त्या ठिकाणी जर आपल्या घरामध्ये सर्व शिक्षक असतील तर आपली जी जडणघडण आहे तर त्याच पद्धतीची असते. किंवा जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये काम करत असाल, कौटुंबिक पार्श्वभूमी त्या ठिकाणी अतिशय गरिबीची असेल तर एक पगडा त्या ठिकाणी आपल्या डोक्यामध्ये असतो. परंतु जर मित्रांनो ही परिस्थिती जरी असली तरी प्रतिकूल परिस्थितीमधून आपण त्या ठिकाणी जिद्दीने, चिकाटीने चांगल्या पद्धतीचं पद मिळवू शकतो. आणि असं नाही की बा तुमच्या घरामध्ये आजपर्यंत कुणी अधिकारी झालेला नाही, तुमच्या घराची परिस्थिती किंवा वडिलांची, आईवडिलांची परिस्थिती नाजूक आहे, तर अशा गोष्टीसुद्धा त्या पद मिळवण्यासाठी आपल्याला अडसर ठरत नाही. जर तुम्ही पक्का ॲनालिसिस केलं किंवा माझ्यामध्ये सगळे गुण आहेत, नेतृत्व गुण आहे, माझ्यामध्ये निर्णय क्षमता आहे, मी सकारात्मक आहे आणि मी कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा शांत राहू शकतो. त्यानंतर मी जनतेशी निगडीत असलेला जॉब जर असेल तर त्या जनतेला योग्य न्याय मी देऊ शकतो. राजकीय पदाधिकारी असतील तर त्यांना देखील मी सामोपचाराने त्या ठिकाणी बॅलन्स राखू शकतो. या सर्व गोष्टी जर तुमच्यात असतील तर तुम्ही योग्य पद निवडलं पाहिजे, स्वतःचं ॲनालिसिस त्या ठिकाणी केलं पाहिजे. म्हणजे आपली परिस्थितीही आपल्याला निवडलेल्या पदाला किंवा आपण ॲनालिसिस केलेल्या पदाला मिळवण्यापासून रोखू शकत नाही. म्हणजे अशा पद्धतीने जर ॲनालिसिस केलं तर त्या ठिकाणी MPSCमधील सर्वात श्रेष्ठ पद, सर्वात मोठं पद जे आहे डेप्युटी कलेक्टर, तर ते पण मिळू शकतं मित्रांनो. आणि तुम्ही ठरवलेलं पद असेल तर ते सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. यासाठी तुम्ही स्वतःचं ॲनालिसिस करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये सगळ्यात चांगलं पद जे आहे तर ते म्हणजे डेप्युटी कलेक्टरचं पद आहे, महसूल विभागाशी संबंधित. TAHSILDAR हे पदही उत्तम पद आहे. TAHSILDAR पदाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण सर्व तालुकास्तरीय विभागांवर कंट्रोल ठेवू शकतो. विविध तळागाळातील लोक असतील, गोरगरीब लोक असतील, तर त्यांच्यापर्यंत योजना पोचवणं, त्यांना मदत करणं किंवा त्यांच्या अडीअडचणी सोडवणं, शेतकरी बांधवांशी संबंधित अडीअडचणी सोडवणं हे पदसुद्धा त्यासाठी अतिशय योग्य आहे. त्यानंतर पंचायत राज विभागामधील BDO पद आहे, त्यानंतर विस्तार अधिकारी पद आहे, त्यानंतर मित्रांनो डेप्युटी CO हे पद आहे. तर हे पदसुद्धा अतिशय उत्तम पदं आहेत. त्यानंतर CDPO panchayat समितीमध्ये जे चाइल्ड डेव्हलपमेंट प्रोजेक्ट ऑफिसर असतात, तर ते पदसुद्धा अतिशय उत्तम पद आहे. वर्ग 2चा जर विचार केला तर मित्रांनो बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी BDO class 2 त्यांचंही लवकरच प्रमोशन होऊन जात असतं क्लास 1 BDO म्हणून. त्यानंतर चीफ ऑफिसर गट ब हे सुद्धा पद अतिशय उत्तम आहे. नगरपालिकेमध्ये स्वतंत्रपणे काम करता येतं. म्हणजे अशा विविध पदांना, त्यानंतर मंत्रालयात जर काम करायची आवड असेल तर कक्ष अधिकारी हे पदही अतिशय गट ब दर्जातलं उत्तम पद आहे. मंत्रालयामधील विविध कामांची जर तुम्हाला आवड असेल तर निश्चितपणे हे पदसुद्धा तुम्ही निवडू शकता. त्यानंतर नायब TAHSILDAR पद चांगलं आहे महसूल विभागातलं, याचं प्रमोशनही त्या ठिकाणी लवकर लवकर होत असतं. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो सेल्फ analysis करून आपल्यासाठी कोणतं योग्य पद आहे हे जर तुम्ही निवडलं तर निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्याला त्याचा फायदाच होणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो मी तुम्हाला सेल्फ ॲनालिसिससाठी कोणतं पद योग्य आहे याविषयी माहिती दिलेली आहे. निश्चितपणे तुमचं आवडीचं कोणतं पद आहे हे तुम्ही निवडा, तुम्हाला कोणतं योग्य पद तुमच्यासाठी वाटतं हे पण निवडा आणि आपल्या या व्हिडिओच्या कमेंटमध्ये निश्चितपणे तुमचं कोणतं पद तुम्ही analysis करून निवडलं याचं उत्तरसुद्धा कमेंटमध्ये द्या. काही प्रश्न असतील ते पण विचारा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.